नमस्कार. आज एका गंभीर विषयावर मला बोलायचं आहे. आता आपण सगळेच जणं मोबाईलचा वापर सर्रास करतो आहे, पण या मोबाईलच्या वापरामुळे काय दुष्परिणाम होत आहेत ते आता आपल्याला दिसू लागलेले आहेत. पेपर उघडला की आपल्याला बातम्या येतात, मोबाईल उघडला की बातम्या येतात, TV लावला की बातम्या येतात, की या सोशल साईटच्या नादी लागून त्याचं इतकं घाणेरडं व्यसन सगळ्यांना लागलेलं आहे की त्याचा चांगला वापर करायचं लोकांना माहीतच नाही आहे. त्याचा वाईट वापर जास्तीत जास्त होतो आहे आणि त्याचे दुष्परिणाम आता आपल्याला दिसू लागलेले आहेत की आपण बघतो की लहान लहान मुली या इंस्टाग्राम, फेसबुक याचा वापर करतात आणि आभासी जगात जगतात. म्हणजे आपले किती फ्रेंड झाले म्हणजे आपण फार प्रसिद्ध आहोत, माझे इतके फ्रेंड आहेत, इतक्या लोकांनी मला लाईक केलं आहे, म्हणजे मी खूप काहीतरी अचीव केलेलं आहे, मी खूप काहीतरी पराक्रम केलेला आहे, असं सगळ्या मुलांना वाटतं. पण हे फ्रेंड्स तुम्ही बघा, तुमच्या कशाच्याही कामाचे नाही आहेत. तुम्हाला कुठल्याही दुःखामध्ये तुमच्या काही संकट आलं तर ते तुम्हाला कुठेही कामाला येणार नाही आहेत. उलट हे फ्रेंडच तुम्हाला संकटात आणणार आहेत. ही जाणीव त्या मुलांना नसते. पण मला वाटतं आईवडिलांनी ही जाणीव करून दिली पाहिजे आणि मुलांना सावध केलं पाहिजे की हे आभासी जग आहे, या जगामध्ये तुम्ही जगू नका, तर वास्तवात जगा, वास्तवाचं भान ठेवा, अभ्यास करा. प्रत्येक गोष्टीचं एक वय असतं. ज्या वयात अभ्यास करायचा त्या वयात अभ्यास करायचा, ज्या वयात खेळायचं त्या वयात खेळायचं, ज्या वयात आपल्याला कमवायचं आहे त्या वयात कमवायचं आणि थोडंसं मनोरंजन म्हणून या मोबाईलचा वापर करायचा. पण त्या मोबाईलचा वापर जर आपल्या चांगल्यासाठी केला तर आपलं आयुष्य नक्कीच चांगलं घडतं. हे जर मुलांना समजावून सांगितलं तर मला वाटतं नक्कीच फरक पडेल. आपल्या मुलांचे मोबाईल तुम्ही तपासा, ते काय बघतायत काय नाही, तसेच ते कशाप्रकारे वापर करतायत हे बघा. आजकाल एक खूप फॅड झालेलं आहे की माझं आयुष्य आहे, मी माझ्या पद्धतीने जगेन, माय लाईफ माय रूल हा जो नियम आलेला आहे तो फार चुकीचा आहे. एक तर आपल्या समाजामध्ये तुम्ही बघितलं तर कुटुंब पद्धती ही रसातळाला गेलेली आहे. म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती तर आता नष्टच होत चाललेली आहे आणि चार जणांचं चौकोनी त्रिकोणी कुटुंब उदयाला आलेले आहे. तर त्यातही प्रत्येकाचं आपला मोबाईल आणि आपलं जग असं निर्माण झालेलं आहे. तर आपण जर बघितलं तर त्याचे परिणाम म्हणजे आईवडील एका रूममध्ये बसलेले असतात, ते आपल्या मोबाईलमध्ये गर्क असतात, मुलं आपल्या रूममध्ये असतात, आपल्या मोबाईलमध्ये गर्क असतात, कोणाचा कोणाला थांगपत्ता नसतो.
हे अतिशय वाईट चाललेलं आहे आणि याचा परिणाम मुलांनी आत्महत्या केली की मग आईवडिलांचे डोळे उघडतात, नंतर मेणबत्त्या पेटवून, रडून, अश्रू ढाळून काहीही उपयोग नाही आहे. मुलांनी कितीही आम्हाला आमचं लाईफ जगू द्या, आम्हाला आमचं जीवन आहे, आमचं खाजगी आयुष्य काय आहे की नाही. अरे, एवढ्या लहान वयात कसलं खाजगी आयुष्य? लहान वयामध्ये खाजगी आयुष्य कोणाचंही नसतं हे मुलांना कल्पना द्या. त्यांचे मोबाईल तपासा. त्यांनी तपासायला नाही दिले तर तुम्ही वेगळ्या नावाने एखादा अकाउंट उघडा, त्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा आणि तो काय बघतो हे बघा. आणि आपल्या मुलाची तुम्हाला मग तेव्हा पोलखोल कळेल ना, तेव्हा तुम्हाला त्या मुलाला जागं करता येईल. आत्ता आत्ता जे घटना झालेली आहे, अतिशय म्हणजे कोवळ्या कोवळ्या मुली आत्महत्या करतात. त्यांना सोशल साईटवरनं लोकं धमक्या देतात आणि काहीतरी मैत्री झाली की मग त्यांचं रूपांतर आणखीन पुढे जातं आणि काय काय त्यांच्या घटना घडत आहेत. ते खूप खूप खोल विषय आहे हा, खूप वाईट कृत्य होतं याच्यामध्ये. त्या सगळ्याचा विचार आपण आपल्या आई वडिलांनी, मुलांच्या आईवडिलांनी आणि सगळ्या ह्या मोठ्या पिढी आहे त्यांनी निश्चितच करावा असं मला वाटते. मुलांना मोबाईल द्यावा की नाही हा प्रश्न आता पडलेला आहे. तर मला वाटतं की नक्कीच ह्या मोबाईल बघण्यासाठी वयाची अट असावी. आजकाल कोणीही 15, 16, 10, 12 वर्षाची मुलं येतात आणि इंस्टाग्रामवर, फेसबुकवर आपले अकाउंट उघडतात. याला कुठेतरी सरकारने बंदी घातली पाहिजे असे मला वाटते आणि त्यासाठी जास्तीत जास्त पुढाकार लोकांनी घेतला पाहिजे. सरकारने जरी लक्ष नाही दिलं तर आपल्या मुलांकडे लक्ष आईवडिलांचं तर निश्चितच असलं पाहिजे या मताची मी आहे. आपल्या मुलांचं जर जीवन छान करायचं असेल, त्यांना प्रगल्भ बनवायचं असेल, एक चांगला माणूस बनवायचा असेल तर निश्चितच तुम्ही याकडे लक्ष द्या. कारण आजकाल समाजामध्ये जरी लोकसंख्या वाढलेली असली तरी चांगले माणूस भेटणे हे फार दुरापास्त झालेलं आहे. आपल्या मुलगा मुलगी असू दे, त्यांना चांगला मानव बनवा आणि समाजामध्ये तरच चांगले नागरिक निर्माण होतील असे मला वाटते. धन्यवाद.